हे दोन दोन परुस उंच असणाऱ्या गवतातून गेला एक तास झाला आम्ही चालतोय.
कार्यकर्ते आम्ही एक तास नाही, तीन तास झाले.
हा, तसं चार तास झालं, पण हे गवतातून एक तास झाला चालतोय.
आणि असं वाटतं की अमेझॉन ते काय जंगल फॉरेस्ट,
आणि अमेझॉनचं जंगल काय बघितलं नाही आम्ही,
पण ते इथं आता प्रत्यक्षात पाहतोय.
पण ते पाहण्याची अनुभव आम्हाला जो मिळतोय तो त्यापेक्षा काय कमी नाही असं वाटतंय. आणि आमच्या पुढे चालणारे पासष्ट वर्ष वयाच्या मोठे काका असतील एक, जे इथलेच आहेत मामा, त्यांना कशाची गरज नाही, शूजची गरज नाही, आधाराची गरज नाही, प्रोटीन पावडरची गरज नाही, त्यांना सॅनिटायझरची गरज नाही, त्यांना हेल्थी फूडची गरज नाही.
प्रोटीनची गरज नाही, असताना काय कसरत करते,
आणि ते आमच्या पुढं पळत चालतायत, दमत नाहीत, काय नाही.
शब्दच नाही,
तर अशा मावळ्यांच्या आधारावरच शिवराज्य उभारलं होतं आणि आज शिवराज्यातील हे मावळे प्रोटीन पावडरवर जगत आहेत, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. तर काका तुम्हाला दिसत असतील पुढं, त्यांच्या पाठीमागे आहेत आमचे राठी सर, जे नगरचे आहेत. त्यांचा स्टॅमिना आणि त्यांचं लिडरशिप हे अतुलनीय आहे. आणि आमच्या पाठीमागे आहेत हे सुनील चांदणे, बारामतीचे अजितदादा समर्थक.
समर्थक. <laughs> हो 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 हो
आणि आणि अजितदादा समर्थकच्या पुढे मी स्वतः जो साहेब पवार साहेब समर्थक आहे. तर इथं सगळे समर्थक आहेत, पण सगळ्या समर्थकांना फक्त एकच घाई लागलेली की भाकर कुठे मिळते.
अरे मोबाईल नाही गिरणे दिया. आणि भाकर कशी, हा बा
भाकर आणि मटण मिळेल तर त्यांना सगळ्यांना आनंद होईल. पण अजून दोन तासांनी म्हणतील मटण नका नसताना नुसती भाकर मिळेल तरी आनंद होईल. That is called utility.
Right.
तर का आता समोरचे काका जे आहेत त्यांना आपण मावळे म्हणूयात. दोन दोन परूस उंच असलेलं गवत ते सारतायत, रस्ता करतायत आम्हाला.
आणि रस्ता करून देतात.
ते नसते तर आम्ही ह्या जंगलात कुठं गायब झालो असतो आम्हाला माहीत नाही. आणि मग आमचे सुनील सर म्हणतात तसं दादांना फोन करून त्यांनी हेलिकॉप्टर बोलून घेतलं असतं, आणि त्यांनी नसतं मागवलं तर आम्ही डायरेक्ट साहेबांना फोन केला असता.
दादांना फोन करावा लागला असता, बोलवून घेतलं असतं. आणि साहेबांनी नसतं दिलं तर डायरेक्ट आम्ही मग गृहमंत्र्यांनाच पाठवलं असतं आर्मी मधल्या, डायरेक्ट रेस्क्यू ऑपरेशन करूनच आम्ही आलो असतो मग डिफेन्स मधलं.
तर डायरेक्ट आम्ही हा तर या ठिकाणी हा धबधबा आलेला आहे छोटासा, आणि इथून दिसतोय तो राजगड. इकडं आपण जरा जवळ घेऊया. हा राजगड, ही खालची नदी आहे मोठी, आणि इकडे जे आहे हे डोंगराचे सुळके, आणि इकडे ही मावळ्यांची गँग आहे.
हाय हॅलो,
ही मावळ्यांची गँग आहे, ती येते. ह्या व्हिडिओमध्ये फक्त मीच दिसत नाही, याचं किती दुर्दैव आहे, पण आवाज माझा आहे.
तरी काय अडचण नाही, पण पण आवाज तुमचा तर आहे. शेवटी दाखवा, दाखवा ना स्वतःला.
शेवटी आता मी मलाच दाखवतो तुम्हाला, हाच आहे तो हिरा. नमस्कार.